नमस्कार मित्र हो. मित्र हो, 2 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर अखेर PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उत्तर प्रदेश येथील वाराणसी येथील एका कार्यक्रमातून देशातील 9 करोडपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्याचे वितरण करण्यात आलेलं आहे. PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासाठी 20,500 करोड रुपये निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. मित्र हो, आपल्या खात्यामध्ये PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे जमा झाले का? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. जमा झालेले नसतील तर काळजी करू नका. आपण जर PM किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र असाल तर आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत आपल्या खात्यामध्ये हे PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे जमा होतील. मित्रो, ही महत्त्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.